बघा, घाटकोपरमध्ये घडलेली घटना ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे आणि त्यानंतर राज्य शासनाने सर्वत्र आदेश दिलेले आहे की एक तर होर्डिंग अनधिकृत असतील तर त्या तातडीने हटवा आणि ज्या होल्डिंग शहरात उभ्या आहेत त्या सर्वांचं स्ट्रक्चरल ऑडिट करून त्याच्या स्टॅबिलिटीबद्दल खातरजमा करा, अशा प्रकारचे आदेश शासनाने तातडीनं दिले. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण मागे काही दिवसापूर्वीच जे काही अनधिकृत होल्डर आणि बॅनर्स लागलेले होते ते सगळे आपण काढून घेतलेले होते. केवळ नगर परिषदेचे जे लिगल होल्डर्स आहेत आणि इतर काही प्रायव्हेट होर्डिंग्ज आहेत त्याच होल्डिंग सध्या शहरामध्ये आहेत. नगरपालिकेच्या ज्या गॅन्ट्री आणि होर्डिंग्ज आहेत त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट आम्ही दरवर्षी करतो आणि आत्ताही आम्ही या पार्श्वभूमीवर तातडीने आमचे अतुल कुडतडकर आणि हिंदूराव हे दोघंजणं कन्सल्टंट आहेत, तर त्या दोघांनाही आदेश दिलेले आहेत की तुम्ही तातडीनं त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करावं. तर तशा प्रकारचं स्ट्रक्चरल ऑडिट करून त्याचा रिपोर्ट आल्याच्यानंतर जे काही त्यांचं सजेशन असेल तर त्या होर्डिंगच्या लाईफप्रमाणे ज्यांची काढायची गरज असेल ते तातडीनं काढल्या जातील आणि बाकीच्या ज्या आहेत त्याच्याप्रमाणे त्यांची काही दुरुस्ती वगैरे असेल तर ती केल्या जाईल.